नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या वकालती मित्रांनो पाच हजार चारशे बावन्न क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या वकालती मित्रांनो सतराशे चौतीस क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकोण एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकालती मित्रांनो अठरा हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटलची किमान दर पाचशे रुपये, कमाल दर छत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर सव्वीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या वकालती मित्रांनो अठराशे क्विंटलची किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या वकालती मित्रांनो सहा क्विंटलची किमान दर पंचवीसशे रुपये, कमाल दर एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या वकालती मित्रांनो तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान दर चोवीसशे रुपये, कमाल दर बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथील लोकल कांद्याच्या वकालती मित्रांनो तीनशे ऐंशी क्विंटलची किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या वकालती मित्रांनो हजार क्विंटलची किमान दर बावीसशे रुपये, कमाल दर बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकोणतीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या वकालती मित्रांनो चार हजार क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर एकोणतीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या वकालती मित्रांनो सहा हजार पाचशे क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर एकतीसशे एक्क्याण्णव रुपये व सर्वसाधारण दर एकोणतीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या वकालती मित्रांनो पाचशे क्विंटलची किमान दर सतराशे अकरा रुपये, कमाल दर बत्तीसशे एक्केचाळीस रुपये व सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या वकालती मित्रांनो बारा हजार चारशे सहा क्विंटलची किमान दर सातशे रुपये, कमाल दर तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.